नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली 1169 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 7375 रुपये, सर्वसाधारण 7200 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे 3788 क्विंटल, किमान दर 6270 रुपये, कमाल दर 7180 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 305 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7145 रुपये, सर्वसाधारण दर 6872 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 3852 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 6925 रुपये जात आहे लाल तूर.